मराठी चित्रपटांची चर्चा लय जोरदार चालू आहे राव आणि अत्यंत सुंदर असा रिस्पॉन्स सगळे प्रेक्षक आपापल्या परीने देत आहेत. ते बघून खूप हायसं वाटतंय, खूप भारी वाटतंय, आनंद होतोय. कारण नेहमी बॉलिवूड इंडस्ट्री आपल्याला जी ठेचत आली आहे ना आतापर्यंत मराठी सिनेमाला आणि कमी लेखत आली, ती आत्ता कुठे जाऊन आपली मराठी सिनेमासृष्टी थोडीशी वर यायला लागली आणि येस, हेच आपल्याला हवंय. बरं, आता या सगळ्या गोष्टींमध्ये, आनंदाच्या या लहरींमध्ये एक ट्रेलर ड्रॉप होतो ज्याचं नाव आहे येक नंबर. एक नंबर नाही तर येक नंबर. आता मंडळी, दहा ऑक्टोबरला हा सिनेमा रिलीज होतोय जवळच्या सिनेमागृहामध्ये. तर नक्की हे ट्रेलर कशाबद्दल आहे, काय, पटापट चर्चा करूया. या आपल्याला मूवीमध्ये दिसणारे कास्टिंगमध्ये धैर्य घोलप मुख्य भूमिकेमध्ये, ऑफकोर्स ज्याला आपण अथांग वेब सिरीजमध्ये बघितलं होतं आणि अथांग ही वेब सिरीज मी ऑलरेडी बघितली आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू शकते की ट्रस्ट मी, त्याने खूप उत्तमरित्या त्या वेब सिरीजमध्ये काम केलं होतं. तर धैर्य घोलप सोबत आपल्याला सायली पाटील, तेजस्विनी पंडित, पुष्कर श्रोत्री, संजय मोने, आनंद इंगळे असे विविध कलाकार आपल्याला सिनेमामध्ये दिसणार आहेत. आता मंडळी, या सिनेमाचा जो प्लॉट आहे ना तो असा आहे बेसिकली, जे ट्रेलरमधनं आपल्याला वरवर कथा कळतीये. तर धैर्य घोलप हा जो मुलगा आहे, गावाकडे राहणारा मुलगा आहे, त्याच्या आयुष्यात दोनच स्वप्न आहे. एक त्याला राजकारणात उतरायचंय, दुसरं त्याला त्याच्या गर्लफ्रेंडवरती प्रेम आहे आणि तिला मिळवायचंय, म्हणजे तिच्याशी लग्न करायचंय. तर आता राजकारणात तर तो उतरू पाहतोय, पण त्यातल्या त्यात सायमल्टेनियसली ज्यावेळेला तो गर्लफ्रेंडला हे विचारतो लग्नासाठी, त्यावेळेला ती त्याला सांगते की
तू जर का साहेबांना गावात आणलं ना, शपथ तुझ्याशी लग्न करेन.
आता हा पठ्ठ्या लगेच निघतो मुंबईला आणि त्याला तिथे जाऊन कळतं की अरे चा, एवढं सोपं नाही राव. सो त्याच्यानंतर तिथे जाऊन झालेले त्याचे राडे, सगळी स्ट्रगल, सगळा संघर्ष आणि कुठल्या कुठल्या गोष्टींमधनं त्याला जावं लागतं, हे सगळं काही आपल्याला सिनेमामध्ये कळणार आहे. आता ही झाली एक वरवरची स्टोरी जी आपल्याला ट्रेलरमधनं त्यांनी सांगितली आहे, पण खरी मजा तेव्हा येणार आहे जेव्हा आपल्याला हे ऐकायला मिळालंय ट्रेलरमध्ये.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
ट्रस्ट मी, हा एवढासा डायलॉग ना गुजबम्स देऊन जातो. आणि एक ना तुम्ही गोष्ट ऑब्झर्व केली का की या सिनेमाच्या ट्रेलरमध्ये ॲक्च्युअल राज ठाकरेंचे फोटोज, म्हणजे real photos, real voice over आहे. मग प्रश्न हा पडला होता की राज ठाकरे स्वतः ह्याच्यामध्ये ऍक्टिंग करताना दिसणार आहेत का? तर उत्तर आहे नाही. कारण काही महिन्यांपूर्वी आपल्याला एक ते दोन बीटीएसचे व्हिडिओज व्हायरल होताना दिसत होते, ज्याच्यामध्ये राज ठाकरेंसारखी दिसणारी एक व्यक्ती त्या व्हिडिओमध्ये आहे आणि ऍक्टिंग करताना काही शॉर्ट्स, काही मोन्टाजेस आपल्याला पाहायला मिळत होते. सो डेफिनेटली ते क्लिअर आउट झालंय की नाही, राज ठाकरे स्वतः ऍक्टिंग नाही करत आहे. But who knows, I mean जर का कॅमिओ वगैरे असेल तर आपल्याला अद्याप काही त्याच्याबद्दल सांगता येणार नाही बाबा. बरं, आता दिग्दर्शनाबद्दल बोलायचं झालं तर राजेश मापुसकर यांनी या सिनेमाचं दिग्दर्शन केलेलं आहे, ज्यांनी दोन हजार सोळामध्ये आलेला व्हेंटिलेटर या सिनेमाचं लेखन आणि दिग्दर्शन केलेलं होतं. आणि trust me, Ventilator was one of my favourite films, कारण का तो सिनेमा खूप सुंदर पद्धतीने आपल्या सगळ्यांसमोर त्यांनी मांडला होता आणि त्याच्यामुळे आपण विश्वास त्यांच्यावरती ॲज अ डिरेक्टर म्हणून नक्कीच ठेवू शकतो. आता खरी चर्चा कुठून सुरू झाली माहितीये का या सिनेमाची? कारण या सिनेमाचे जे निर्माते आहेत म्हणजे तेजस्विनी पंडित तर स्वतः आहेत, पण त्यातल्या त्यात वरदा नाडियाडवाला, म्हणजे नाडियाडवाला ग्रँडसन एंटरटेनमेंटकडनं या सिनेमाची निर्मिती केली जाते आणि तेच आपल्याला सिनेमामध्ये दिसतंय. प्रोडक्शन क्वालिटी, ओव्हरऑल डिरेक्शन, त्याच्यानंतर सिनेमॅटोग्राफी, हे सगळं काही ना खूप म्हणजे आपल्याला कन्व्हिन्सिंग वाटतंय ते त्याच्याचमुळे, कारण का निर्मात्यांनी अजिबात कंजूशी केलेली नाहीये सिनेमाची निर्मिती करताना. बरं, आता मी बोलते की एक्सपेन्सिव्ह प्रोडक्शन व्हॅल्यू हे सगळं काही, तुम्ही या सिनेमाचं हे गाणं ऐकलं का?
स्वप्नातल्या चांदव्याच लागीर झालं जीवाला.
संगीत दिले अजय अतुल या दोघांनी राव ह्याच्यामध्ये आणि जाहीर झालं जगाला. हे गाणं किती मनमोहक आहे, किती सुंदर आहे. हे गाणं वारंवार रिपीट वरती तुम्ही हे गाणं ऐकू शकता. इतकं देखणं, बरं दिसायलाही तितकंच सुंदर, ऐकायलाही तितकंच मनमोहक. कमालीचे अजय अतुल आपल्या सगळ्यांच्या नशिबाला लाभलेत यार. म्हणजे मी खऱ्या अर्थाने सांगते, मराठी सिनेमासृष्टीचं हे सगळ्यात मोठं वैभव आहे अजय अतुल. ट्रस्ट मी, जेव्हा जेव्हा त्यांचं नाव जरी दिसतं ना टीजरमध्ये सुद्धा, तेव्हाच मी सोल्ड आउट असते की मलाच वाटतं की नाही राव, चिक्कार बाप गाणी येणार आहेत आणि लय बाप म्युझिक राहणार आहे या सिनेमाचं. बरं, आता अजून एक सगळ्यात महत्वाचं आकर्षण की जाहीर झालं जगाला, याच्यामध्ये श्रेया घोषाल स्वतः हिने गाणं गायलंय.
स्वप्नातल्या चांदव्याच लागीर झालं जीवाला.
गाईज, आत्ताची जे म्हणजे सिंगर्स आहेत ना ऑटो ट्यूनवाले, ते सगळे एका बाजूला एका पारड्यात बसवा आणि एकीकडे श्रेया घोषालचे फक्त हे सहा ते आठ सेकंद. सो ऑफकोर्स जे रिअल श्रेया घोषालचे फॅन्स आहेत त्यांना माहिती आहे की श्रेया घोषालकडनं कुठलंही गाणं ऐकणं म्हणजे काय असतं, मोठी पर्वणी असते आपल्या सगळ्यांसाठी. सो येस, पहिलंच गाणं मनाला भिडलंय, काळजाला भिडलंय. आता आणखीनही काय काय बरीचशी गाणी येतीलच या सिनेमातनं बाहेर, तेव्हा तेव्हा आपल्याला कळतील ती गाणी, नाही ऐकायलाही मिळतील. आता सगळ्यात मोठी तक्रार आणि लय मोठी तक्रार आहे राव, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण तेच तेच मांडत आलोय की का का मराठी सिनेमावाल्यांना दोन ते तीन सिनेमे एकाच दिवशी रिलीज करायचे असतात का? बॉलिवूड ऑलरेडी कमी आहे का? इतकी डॉमिनेटिंग इंडस्ट्री आहे बॉलिवूड की दरवेळेला आपला कुठचा मोठा सिनेमा रिलीज व्हायचा असला की त्यांना चेव येतो आणि त्यांचा कुठला तरी बिग प्रोडक्शनवाला, हाय व्हॅल्यूवाला, बिग बजेटवाला फिल्म, एखाद्या बिग ॲक्टरची फिल्म ते रिलीज करतात आणि त्याच्यामुळे परिणामी आपली आपली मंडळी, आपले प्रेक्षक मंडळी बॉलिवूडला निवडतात, मराठी सिनेमाला टाळतात. त्यातले त्यात राव तुम्ही जर का सिनेमे बनवतायत तर काय एकाच दिवशी दोन दोन सिनेमे रिलीज करतायत? तुम्हाला काय वाटतं? तुमचा हा जो गैरसमज आहे ना की हा मग शुक्रवार शनिवार रविवार तीन दिवस मिळत आहेत मराठी माणसाला, मग तो आज एक सिनेमा बघायला जाईल, त्याला तिथे जाऊन कळेल की अरे अच्छा अजून एक सिनेमा त्याच दिवशी रिलीज झालाय, उद्या तो दुसऱ्या सिनेमाला जाईल. असं नाही होत, असं नाही होत. Everybody is hell busy with their schedules आणि कोणाकडे इतका वेळ नाहीये की ते दोन दोन दिवस किंवा एकाच दिवशी सहा सहा तास दोन वेगवेगळ्या सिनेमांना देतील. सो प्लीज एकाच दिवशी क्लॅश करणं बंद करा, ही बेंबीच्या देठापासून तळतळून अगदी तुम्हाला विनंती करते मी. बाकी तुमची इच्छा, माझं काम आहे विनंती करत राहणं. आणि येस, ओव्हरऑल मी या सिनेमासाठी प्रचंड एक्सायटेड आहे. फुलवंती सुद्धा मी बघणार आहे अकरा ऑक्टोबरला आणि दहा ऑक्टोबरला येक नंबर हा सुद्धा सिनेमा मी बघणार आहे. बाकी तुम्हाला याचा ट्रेलर कसा वाटला आणि तुमचा फेवरेट पार्ट कुठला होता ट्रेलरचा ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Peace out.